आपण पाहत आहात MaharashtranewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
तानाजी मोठे यांच्या कुटुंबाचा अनोखा गणगौरी सोहळा, लक्ष्मीची झुल्यावर प्रतिष्ठापना. महादेववाडीतील सरपंच तानाजी मोठे यांच्या घरात गणेशोत्सव आणि गणगौराई सणाचा उत्साह वेगळ्या पद्धतीनं अनुभवता येतो. यावर्षी त्यांच्या कुटुंबानं महालक्ष्मीला चक्क झुल्यावर बसवून पूजा केली आहे. पाहूया या अनोख्या सोहळ्याची सविस्तर माहिती. महादेववाडीतील सरपंच तानाजी मोठे यांच्या घरात दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव आणि गणगौराई सण उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीच्या सोहळ्यात कुटुंबानं महालक्ष्मीला चक्क झुल्यावर बसवून पूजा करण्याचा विशेष कार्यक्रम आयोजित केला. संपूर्ण कुटुंबाच्या उत्साहानं आणि एकजुटीनं साजरा केलेला हा सोहळा भक्तांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. महालक्ष्मीच्या झुल्यावर बसवलेल्या दृश्यानं सोहळ्याला एक वेगळाच रंगत दिलाय. गणगौराई समोर पंचपक्वानांचा प्रसाद ठेवण्यात आला असून घरातील सुंदर सजावट आणि पारंपरिक गणगौरव सोहळा भाविकांचं लक्ष वेधून घेतेय. तानाजी मोठे यांचे कुटुंब नेहमीच काही ना काही नवीन आणि आकर्षक प्रयोग करत गणगौराई सोहळा साजरा करतो. यंदा लक्ष्मीला झुल्यावर बसवून पूजा करण्याचा कार्यक्रम हा भक्तांसाठी एक विशेष आणि वेगळा अनुभव ठरलाय. महादेववाडीतील तानाजी मोठे यांच्या कुटुंबाचा हा अनोखा गणगौरी सोहळा भक्तांसाठी खास आहे. त्यांच्या कुटुंबाची उत्सव साजरा करण्याची ही पद्धत पाहून भाविक भारावून गेलेत. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी मनोज हणवते, कुर्डूवाडी.
नमस्कार, मी तानाजी जीवराज मोठे, महादेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हा असणारा गौरी गणपतीचा सण वर्षाने वर्ष हा पारंपरिक सण असणारा. आम्ही हा पांजण भावाच्या कुटुंबात असे मिळून गोळ्या मेळ्याने हा साजरी करतो. मुलं नातवंड सगळे संगतीला असतात आणि ह्या लक्ष्मी मातेकडे साकडं घातलेलं आहे. मेघराजाला चांगलं शेतीसाठी आमंत्रण करून भरपूर पाऊस पडू दे, शेतकऱ्यांसाठी भरभरून पिकं येऊ दे आणि असाच वर्षानुवर्षे सण साजरे होऊ दे. आणि लक्ष्मी मातेने महादेवाडी गावात जेवढे असणारी इडापिडा जाता वेळेस संगती घेऊन जावे आणि गावाचे सुखी समृद्धी ही महादेवाडीचे जीवन जगण्यासाठी प्रत्येकाच्या आयुष्यात जे बी असणारी इडापिडा आहे टोटल घेऊन जावावी ही लक्ष्मी मातेकडे साकडं घातलेली आहे. हे आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन माझे वडील आहेत जीवराज मोठे, गावचे सरपंच, आई आई माझी 80-90 वर्ष वय, पण ह्यांचा आशीर्वाद घेऊन मी सर्व काय आजही चाललेलं आहे. ही काय मोठेपणा म्हणून करत नाही, ही लक्ष्मी मातेचे लक्ष्मी माझ्याकडे येते आणि लक्ष्मीचा मी योग्य वापर करून योग्य दिशेने चालत असून माझ्यावर अनेक आलेल्या संकटासाठी ह्या लक्ष्मीने मला भरभरून ताकद दिलेली आहे आणि त्या ताकदीचा गैरवापर न करता मी योग्य त्याच दिशेने तिचा वापर करतो. म्हणून मी योग्य लाईनवर असून माझ्याकडे असणारी इडापिडा या लक्ष्मी मातेने जाता वेळेस पूर्ण घेऊन जावावी आणि महादेवाडी गावात सुद्धा जेवढी इडापिडा असेल तेवढी टोटल घेऊन जाऊन महादेवाडी गावाचं टोटल सुखी समृद्धी जीवन जगावं आणि हे लक्ष्मी मातेने सुखी ठेवावे अशी गौरी गणपतीला मी आज साकडं घातलेलं आहे. नमस्कार.